हा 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 एक नंबर.
एक नंबर हा आंबाच एक नंबर.
झाडावरतीच बहुतेक पिकलाय तो.
हा एकेकाळी ह्याला हापूस आंब्याला पण फेल करेल एवढा आंबा, एवढा आंबा भारी असतो हा.
फेल करेल एवढा आंबा भारी असतो. आता मला राहत नाही. <laughs> हा.
हम्म. इथे वांग बटाट्याची भाजी, त्याच्यानंतर ही आपलं डालवी.
बरेच दिवस घरच्या रेसिपी नाही बघायला मिळत आहे तुम्हाला, त्याच्यामध्ये बिझी आहोत. तर तुमच्या ऑर्डर पटापट करा आणि आम्हाला ऑर्डर द्या आणि पटकन तुम्ही आपले हे हापूस आंबे घरपोच मस्त आपल्या मुलांना शाळेत सुट्ट्या पडल्यात त्यांना पण हा खायला द्या, नातेवाईकांना पाठवा. नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. अं, बरेच दिवसापासून आपले व्हिडिओ येत नव्हते, कारण पण तसं होतं की मी व्यवसायात जरा बिझी झालो आहे. म्हणजे आपलं शॉप आता ओपन केलं आहे. बऱ्याच जणांना माहिती नसेल तर ते तुमच्यासाठी एक गुड न्यूज पण आहे. पनवेलमध्ये सेक्टर चारमध्ये आपण अं, मसाले शॉप ओपन केलं आहे. सीझनमध्ये आपण कोकणातले वेगळे प्रोडक्ट आपण विकत असतो. आता रत्नागिरी हापूस, देवगड हापूस सध्या बाजारामध्ये आहे आणि सध्या हा मेन सीझन आहे. आंबे एकदम रिअल आंबे तुम्हाला घरपोच मिळतात. तर जास्त करून मी रत्नागिरीच विकतो, कारण की माझ्या गावचं फळ आहे, खात्रीचं फळ आहे, त्याच्यामुळे मी रत्नागिरी हापूस जास्त विकतो. तरी काही जण देवगड आंब्याबद्दल इन्क्वायरी करतात, त्यांना पण आपण देतो. तर आजच सकाळी एक पंचवीस ते तीस पेट्या आलेल्या आहेत. त्याच्या अगोदर पण एक सव्वाशे एक पेट्या आपण अ, विकलेल्या आहेत. फीडबॅक चांगला आहे आणि आंबा खात्रीशीर आहे. तर अ, हे कसे आम्ही इथून डिस्ट्रीब्यूट करतो, तुमची ऑर्डर आहे ती आम्ही घेतो व्हॉट्सॲपवरती. आपला मसाल्याचा नंबर आहे eight zero nine seven two double six two nine four. त्याच्यावरती तुमचा ॲड्रेस आल्यानंतर आपण त्यावरती पेमेंट तुम्ही केलात तर प्री बुकिंग असतात आपले. त्यानंतर एक दोन दिवसात तुम्हाला ते पेट्या घरपोच येतात. आता हे आम्ही अ, तयार फळ विकतोय, म्हणजे एकदम पण पिकलेले नाही आणि एकदम पण असं हे नाही, तयार म्हणजे झाडावरतीच तयार झालेला आंबा मी तुमच्यापर्यंत देतो, जेणेकरून ते तुमच्यापर्यंत आल्यानंतर तर चांगलं सेफमध्ये येईल. तर त्या पेट्या आपण घरपोच देतो. आणि आज संध्याकाळी आम्हाला परत जायचं आहे नाटक बघायला. आपला मित्र सचिन पालेकर याचं नाटक पहिला शुभारंभाचा प्रयोग आहे, तो दादरला जायचं आहे बघायला. त्याच्या अगोदर म्हटलं चला आज व्हिडिओ पण करूया, बरेच दिवस व्हिडिओ नाही, तुम्हाला अपडेट पण मिळेल. वर्षाचा थोड्या वेळामध्ये इकडे येईल, जॉईन होईल मला पण. आणि सकाळची वेळ आहे, बुकिंग असतं सगळ्या. तुम्हाला दाखवतो इकडे ह्या सगळ्या आंब्याच्या पेट्या. अ, हे सगळे ॲड्रेस मी प्रिंट करून घेतलेले आहेत, बरेच आहेत बघा, एक पंचवीस ते तीस असे प्रिंट केलेले ॲड्रेस आहेत. या साईडला पण आहेत. आपला एक गावाला मित्र आहे पालीवाले, तर तो आपल्या इथून आ- पेट्या पोचवतो तिकडे ठिकाणी. आणि बाकी पण काही अ, मित्रमंडळी आपली मुलं आहेत, ती इथे येऊन आपल्या पेट्या कलेक्ट करतात आणि नेतात. तर इकडे तुम्ही बघाल ना आपल्या शॉपमध्ये, तर हे आंबा आपला रत्नागिरी हापूस ओरिजिनल गावावर आणलेला आहे. तर हे तुम्हाला अगोदर पण काही जणांनी फेसबुकवर बघितलं असेल की आपण इथले व्हिडिओ व्हिडिओज केलेले आहेत. आपला मित्र नुस्तापीर रोहित, त्यानंतर अवी, निखिल आलेले, त्यांना पण एक एक पेटी इकडून दिली, त्यांनी पण त्यांचे व्हिडिओ बनवलेले, छान रिस्पॉन्स पण आला त्याचा. तर त्याच्या माध्यमातून आपला व्यवसाय लोकांपर्यंत पोहोचलाय. आणि आत्ता म्हटलं आपल्या चॅनलवरती पण व्हिडिओ करूया, कारण बऱ्याच जणांना माहित नसेल तर. तर इकडे आपली रत्नागिरी हापूस पेटी तुम्हाला एक जस्ट एक एक दोन ओपन करून दाखवतो. ही एक रँडमली ओपन केली बघा, आंब्याची क्वालिटी बघा, ही साईज बघा. आणि हा आंबा दोनशे पन्नास ग्रामच्या वर आहे. आता पूर्ण तयार पिकायला आलाय आणि हा ऑलमोस्ट पिकलेला पण आहे, पण झाडावरतीच तयार झालेला आंबा बघा, पिकलेला आहे बघा. पण हे आमच्या गावाकडे पूर्ण तयार झाले झाडावरून की काढतात आणि हे असे आंबे आम्ही विकतो. इकडे पण बघा पूर्ण तयार पेटी, हे बघा, हा खात्रीचा माल बोलतात त्याला. आणि बिंदास घ्या, याच्यामध्ये खराब निघणार नाही, काय नाही. आंबे खरेदी करताना आणखी बघायचं की आंबा कडक किती आहे, म्हणजे हाताला नरम वाटला तर तो आतमधून खराब निघण्याचे चान्सेस असते. एकदम प्रॉपरली एकदम व्यवस्थित टणक पण आहे आणि चांगला आहे आंबा. बघा ना तुम्ही, बघा हे बघा, भारी ना.
हा, भारी.
आणि तू हे कुरिअर घेऊन जातोस तेव्हा काय तुला कस्टमर काय बोलतात, व्यवस्थित फीडबॅक मिळतो ना?
हा, हो.
हा कुरिअर करायला जातो म्हणजे प्रत्येकाच्या घरी आपण होम डिलिव्हरी देतो रँडमली. आता हे दोन खोलले तुम्हाला असं नाही की हे पण दाखवतो जरा, हे पण ओपन कर ना, यातली पण एखादी पेटी ओपन करूया. आंब्याची क्वालिटी एक नंबर असणार, तुम्हाला खात्रीने आंबा घ्यायचा आहे. बघा एकही आंबा एकदम असं नाही डागी आहे की काय, एकदम फ्रेश माल आहे, बिंदास घ्या. हे बघा हातावरती पूर्ण बसतो एवढा मोठा आंबा साईज आहे आणि हा विश्वासानेच व्यवसाय चालतो. तर आता वर्ष जॉईन होईल मला, बाकीचे पण आहे तिकडे. एक कुठली तरी ओपन केलेली होती मग मला वाटतं काल. हा कर, ही कर, ही कर ओपन. हे बघा ह्यातला पण आंबा चेक करून घ्या. हे बघा सगळे तयार आंबे आहेत आणि पूर्ण हे झालेले आहेत. आणि कसं असतं माहिती आहे का, पूर्ण पिवळा झालेला आंबा असतो ना, तर कधी कधी हा डिपिंग केलेला असतो, तर त्यावेळेस थोडासा म्हणजे तो आंबा कसा निघेल, पाण्यासारखा लागेल, चवा चवीला गोडी नसेल, तर ह्या गोष्टी पण बऱ्याच जणांना फेस होतात. पण हा आता बघा, आम्ही कस्टमर तुमच्यापर्यंत आंबा पोहोचवतो, तुमच्याकडून मला दहा कस्टमर येणार आहेत. तर हा आंबा असा नाही की विकला आणि संपला कस्टमर, मला काय करत परत गरज नाही, संपला विषय. आपले मसाले घेणारे काही कस्टमर आहेत, त्यांच्यापर्यंत आंबा पोहोचतो, त्यामुळे खात्रीशीर आंबा मला विकायला लागतो. तर तुम्ही ऑर्डर करू शकता. बरेच आपले गुजराती आहेत, मारवाडी आहेत समाजातले लोक, ते पण आपल्याला ऑर्डर करतात. त्यांचे त्यांच्या ऑफिसेसमध्ये लोकांना ॲज अ गिफ्ट म्हणून पण देतात ते लोक. तर आपण तशी जास्त ऑर्डर असेल तर एक एक डझनची पण आपण पॅकिंग करून देऊ, पण जास्त ऑर्डर असेल तर आपण पैसे पण कमी करू. आता या व्हिडिओमध्ये प्राइसिंग सांगत नाही, कारण की रेट कमी जास्त होत असतो. इन्क्वायरी करा eight zero nine seven two double six two nine four या नंबरवरती. आपण तिथे तुम्हाला व्हॉट्सअपवरती सगळं सजेशन मार्गदर्शन करू, कसं येईल, कधी येईल, काय सगळं डिटेल तुम्हाला सांगतो आणि प्राइसिंग वगैरे. तर चला आता वर्षा तोपर्यंत आपण बाकीच्या पेट्या आहेत त्यांना आपण लेबलिंग करून घेऊया. हे सगळे ॲड्रेस आणि इकडे पण आहेत ना बाकीचे, हे बघा, हे सगळे आम्ही आता व्यवस्थित एका रूट वाईज लावून घेतोय. म्हणजे वेस्टर्न लाईन, तू आता कुठे जाणार? वेस्टर्नला जाशील ना, मलाड, कांदिवली, बोरिवली आणि कांजूरमार्ग, पवईचा एरिया, तो हा एरिया करणार आहे.
हम्म. हम्म.
नंतर अजून दोन मुलं येतील, ते बाकीच्या एरिया करतील. पण आंबा बघा किती मस्त आहे. तुम्ही इथे येऊन डायरेक्ट पनवेलला आपल्या शॉपला पण खरेदी करत ना, आम्ही त्या कुरिअरचे चार्जेस कमी करतो, म्हणजे घेतो ना कुरिअरचे एक्स्ट्रा काही, म्हणजे त्यामध्येच, तर ते आम्ही मायनस करतो. आता हे इन्क्लुडिंग आम्ही कॉस्ट सांगतो तुम्हाला, व्हॉट्सअपवरती प्राईस सांगतो ना, ती इन्क्लुडिंग घरपोच आहे. तर तुम्ही इथे येऊन घ्याल तर तुम्हाला आणखीन पैसे कमी करतो, तर ते पण आहे. तर तुम्ही लवकरात लवकर आपल्या नंबरवरती इन्क्वायरी करा. आणि दुसरी गोष्ट, आपलं वेबसाईटसुद्धा आहे Ratate Bandhu dot com, search करा, त्याच्यावरती पण लिस्टिंग केलेलं आहे रत्नागिरी हापूस आंबा, तिथून ऑर्डर करा, काही टेन्शन नाही. त्यावरती पण तुम्हाला ते आमचे ऑर्डर्स आम्हाला दिसतात, डेली किती येतात ऑर्डर, त्याप्रमाणे आपण ते डिस्ट्रीब्यूट करतो. तर हा आपला व्यवसाय सध्या चाललाय, त्यामुळे बिझी आहोत आणि सध्या त्या मेच्या एंडिंगपर्यंत बिझीच राहणार. त्यानंतर थोडं रिलॅक्स होऊ, त्यावेळेस मग खूप सारे व्हिडिओज येतील, ट्रॅव्हल व्हिडिओज वगैरे किंवा गावाकडचे व्हिडिओज. तर सध्या आपला हा त्याच्यामध्ये बिझी आहोत. तर तुमच्या ऑर्डर पटापट करा आणि आम्हाला ऑर्डर द्या आणि पटकन तुम्ही आपले हे हापूस आंबे घरपोच मस्त आपल्या मुलांना शाळेत सुट्ट्या पडल्यात त्यांना पण हा खायला द्या, नातेवाईकांना पाठवा. या साईडला बघा वर्षा पण जॉईन झाले आता.
हा.
आणि सकाळची आमची कामं असतात ती पेट्या सगळे आम्ही आल्यानंतर परत एकदा चेक करतो, ओपन करतो.
हो.
म्हणजे जरी गावावरून आंबा आला असेल तरी आम्ही चेक करतो कुठे काही डिफॉल्ट नाही ना याच्यामध्ये काय.
हो.
तर हे बघा, काही जणांना असे हवे असतात, एकदम पण पिके नको असतात, तयार हवे असतात. काही काहींना असे थोडेसे कलर बदललेले असतात, तर आपण हे दोन्ही देतो. हे बघा, तर असे खात्रीचा माल आहे. कसा वाटतं बघ ना, कलर बघ ना एकदम.
छान एकदम
हा, कोणीही बोलेल ह्याच्यामध्ये तुम्हाला इथ्री नंतर ते डिपिंग करतात ते करायची गरज पण नाही. आंबा बघा ओरिजिनल, हा, आणि साईज पण मोठी.
ओरिजिनल आणि एवढा गोडीला असणार आहे ना, तुम्ही खाऊन बघा ना. हो.
आणि आम्हाला असे फीडबॅक पण चांगले येतात म्हणून ऑर्डर्स देतात आम्हाला. तर खात्रीचा माल आहे, आपल्या गावाकडचा माल, साखरी, आमच्या साईडचा पूर्ण ते वरती डोंगराळ डोंगरी आंबा बोलतात, डोंगरी आंबा, डोंगरी रत्नागिरी हापूस.
कोणी घेतला नसेल तर नक्की घ्या. डोंगरे डोंगरे
हे बघा, गोडीला खूप भारी असतो.
हा आंबा गोडीला छान असतो.
आमरस करा, अशी कुल्फी करा, <laughs> काही करा, थंडगार एकदम मस्त मस्त.
हो हो.
संध्याकाळ झाली आता, पाच वाजायला आले आणि आत्ता आमचं काम दुपारनंतरचं वेगळं आहे.
हो.
इकडे आता मसाले आलेत आपले, ते पॅकिंग करतोय.
हो.
म्हणजे हे मसाले आपण घरगुती डंकाच्या मशीनवरती बनवून आणतो. आमच्या पनवेलमध्येच आहे एक डंकाची मशीन, तिथे बनवून आणतो. त्याचे व्हिडिओज आपल्या चॅनलवरती ऑलरेडी आहेत. तर हे आता आल्यानंतर आम्ही पॅकिंग करून त्याच्यावरती लेबलिंग करून ते आम्ही पुरा तिकडे रॅकमध्ये लावतो. जसे जसे ऑर्डर येतील, जसे जसे खाली होतील तसे आपण हे ऑर्डर करतो. आता काश्मीरी, मालवणी, बेडगी, आगरी आणि कोल्हापुरी यांच्या ऑर्डर जास्त असतात, ते मसाले आम्ही मागवतो आणि हे सगळे परत एकदा इकडे लेबलिंग करतो. तर हे आता आपले मसाले तुम्हाला ऑर्डर करता येणार आहेत आणि आपण बरेच जण करता पण वेबसाईटवरून वगैरे, आणि काही जण व्हॉट्सॲपवरून पण करतात. ह्या टायमाला आपण मसाले सगळेजण बनवतो, घरगुती मसाले घरी. आपले मसाले बरेच जण घेतात आणि त्यांना माहिती आहे आपला मसाला किती टेस्टी आहे आणि त्याला खमंगपणा किती आहे आणि फ्रेश बनवलेला असतो. त्याच्यामुळे खात्रीने लोक आपल्याकडून घेतात आणि दरवर्षी त्यांचा ठरलेला आहे. तर हा मसाला मालवणी मसाला आपला घरगुती डंकावरचा कुटलेला भाजका मसाला, तर हा फ्रेश बनवत असतो दर टायमाला, तर मग ते फ्रेश असतो आणि सीझन आहे त्यामुळे जास्त संपतो.
आणि आपला हा माल फ्रेश. बनवत असतो. हो.
तर हा मालवणी मसाला तुम्हाला घरपोच मागवता येईल. हा आता सध्या नऊशे रुपये किलो घरपोच देते, कुरिअर सकट, हा ऑल ओव्हर इंडिया सगळीकडे कुठेही. मार्केटमध्ये मालवणी मसाला हजार रुपये किलोने लोक विकतायत आणि आहे त्याची प्राइसिंग, पण आम्ही हा बल्कमध्ये बनवतो आणि त्याच्यामध्ये असं नाही कॉम्प्रोमाइज की खसखसपासून गुलाब पाकळीपासून ए टू झेड सगळं आतमध्ये खडे मसाले आहेत, पाच प्रकारच्या मिरच्या आहेत आणि ए वन क्वालिटीचा सगळ्या प्रोडक्ट्स आपण हे करतो आणि जास्त बनवतो, त्यामुळे आपल्याला ते एकदम रिजनेबल रेटला पडतं आणि जास्त त्यामध्ये आम्हाला काय मार्जिन ठेवलेलं नाही, जेणेकरून आपला मसाला हा हिरो प्रोडक्ट आहे, त्याच्यामुळे बाकीचे मसाले पण पण खपवतो. तर हा मसाला याच्यावरती ऑफर अशी काढतो आम्ही की तीन किलो, पूर्वी आम्ही तीन किलोवरती आपलं टी शर्ट एक फ्री दिलेलं, आता तीन किलोवरती दहा टक्के डिस्काउंट मिळणार आहे. तर समजा आता हे नऊशे आहे, सत्तावीसशे होत असतील तर त्यावरती दहा टक्के डिस्काउंट तुम्हाला मिळणार आहे आणि हे फक्त तीन किलोच्या वर ऑर्डर कराल तरच, आणि त्याच्या खाली तर नॉर्मल रेट आहे तोच आहे. पण आणि ही सर्व्हिस तुम्हाला सगळ्या म्हणजे ए टू झेड, तुम्ही आता हे मालवणी घेतलात ना, सोबत अजून कुठले तरी घेतलात तरी तीन किलोच्या वर असेल तरी मिळणार आहे, फक्त मालवणीवरतीच नाही. तुम्ही याच्यासोबत अजून हा समजा एक मालवणी एक किलो घेतलात, दोन किलो काश्मीरी किंवा बेडगी घेतलात तर त्याच्या सगळं मिळून तुम्हाला याच्यावरती दहा टक्के डिस्काउंट मिळणार आहे. तर लवकरात लवकर ऑर्डर करा. आपला नंबर आहे eight zero nine seven two double six two nine four, त्याच्यावरती तुम्ही इन्क्वायरी करून बुकिंग करू शकता.
हो.
तर इकडे सांडगे पण आले, सांडगे पण बरेच जण इन्क्वायरी करतात.
हो. सांडग्यांची मागणी असते ना, त्याच्यामुळे आपण मग घेत होतो.
सांडग्यांची मागणी असते म्हणून ठेवतो आम्ही.
ठेवतो. हो.
बाकी कुळीत पीठ आहे, हे गावाकडचं, त्यानंतर वड्यांचं पीठ आहे, हे आहे घावण्याचं पीठ आहे, काही चटण्या आहेत, इकडे असे मसाले आहेत, चवळी आहे, कडवे आहेत, वाल वगैरे सगळे ठेवलं इकडे. आता हे जसे जसे रॅकमधले जे संपतात ना तसे आम्ही मागवून इकडे पॅक करत असतो. तर कुणाला ऑर्डर करायची तर जरूर करा. आज आम्हाला संध्याकाळी नाटकासाठी जायचं, शुभारंभ आहे, पहिला प्रयोग, आपला मित्र सचिन पालकर आणि बाकीचे आपले मित्रमंडळी टीम, तर त्याने इन्व्हाइट केलं आम्हाला. त्याला म्हटलं येणार आम्ही, कामात खूप बिझी आहोत तरी पण येणार, संध्याकाळी आहे तो शो. तर आता आंब्याच्या पेट्या <laughs> सकाळी एक तीस एक पेट्या होत्या, सगळ्या बुक झाल्या आणि गेल्या.
हो.
तर हा
आंब्याची खूप ऑर्डर आहे, तर तुम्हाला मुंबईमध्ये, पुण्यामध्ये आपण ऑर्डर घेतोय आता सध्या सीझन चालू आहे.
पुण्यातल्या एक वीस एक पेट्यांचे ऑर्डर आले, तर तुम्हाला पुण्यात हवे असतील ना तर आम्हाला या नंबरवरती व्हॉट्सॲप करा.
हां. हो. हो.
पुण्यात दोन दिवसांनी गाडी येणार आहे, गुरुवार किंवा शुक्रवारी, तर त्यावेळेस तुम्ही अगोदर बुक करा, तर तुम्हाला मी गाडी स्वतः येणार आहे घेऊन, मी स्वतः गाडीसोबत असणार आहे, आमचे टेम्पोवाले एक आहे त्यांना घेऊन, तर मी स्वतः ते डिलिव्हर करणार आहे पूर्व पुऱ्या पुण्यामध्ये जे काय आहे ते. तर तुम्ही मला बुकिंग्स असतील तुमच्या तर लवकर सांगा. सोसायटीतल्या तुमच्या बुकिंग असतील, दहा पंधरा बुकिंग असतील ते असं एकत्र करा, मग मी डिस्काउंट पण देतो, ती एक ऑफर आहे. तर जास्त बुकिंग द्याल तर मी आज काही पेट्या मागितल्या आहेत तीस चाळीस, उद्याला एक पन्नास एक पेट्या येणार, अशा एक दोन दिवसाआड अशा आपल्या पेट्या येत असतात, तर ते ऑर्डरप्रमाणे पाठवतो आणि प्री बुकिंग असतात, खात्रीचा माल, त्यामुळे लोक विश्वासाने घेतात.
चला आता आम्ही चाललोय नाटक बघायला.
नाटक कुठला?
नाटक बघायला, गावकीचं नाटक, गावकी कंगाल.
गावठी कंदाल.
ट्रेननी जायचा
हो.
या म्हणजे म्हणत नाही.
हा, वंदे भारत, वंदे भारत जायचं.
वंदे भारत कुठे? लोकल ट्रेन सारखे सारखे काय वंदे भारत जायचं असतं. एक पेटी आम्ही घेऊन चाललो तिकडे, अजून एक कस्टमर खारचे त्यांना द्यायला. चला इथून रिक्षा पकडू जा स्टेशनला. इथून परत आपल्याला एक तासाचा प्रवास करून वडाळा, वडाळ्यावरून मग टॅक्सीने आपण दादरला जाऊ.
देणार देणार.
कुठले वेळ घेतेस?
हा?
चपटा चपटा चटपटा चपटा चांगला लागतो आता.
हे काय?
दगड खातात काय काय लोक, मग दगड आहेत ते.
हं?
गर्दी काय वाढले पनवेलला, बापरे. फुल दोन्ही ब्रिज फुल झाले आता. पनवेलचं रेल्वे स्टेशन आता हे एकदम मोठं एकदम गर्दीचं ठिकाण असं बनलंय. फुल खचाखच गर्दी असते सकाळ संध्याकाळची. आम्हाला ऍक्च्युली लेट झालंय, सात नऊची ट्रेन आहे. आता एक ठाणा गेली मध्ये. आता हे किती वाजता पोहोचवते बघूया. कुर्ल्यावरून जाणार वडाळ्याहून जाऊ, बघूया कसं काय ते. वडाळ्याहून गेलो ना आम्ही तर दादर टिटीला फुल जाम असणार, त्यापेक्षा आपल्याला इथून कुर्ल्यावरून चेंज करून गेलेलं परवडेल. इकडेच थांब, पाठीच थांब. सोबत तिथं ना बेळ आणले, ट्रेन पण सुटणार आता. नाश्ता संध्याकाळी झालाच नव्हता, चहा पण नाही झाले. म्हटलं जाताना काहीतरी हलका फुलका खाऊया. आज जेवायला पण काहीतरी बाहेर करायला लागेल. बारा वाजता वाटतं नाटक संपायला.
हो, उशीर होणार. दादरला जायचं म्हटलं की लांबच.
काहीतरी नाश्ता पाणी करून येताना म्हणजे रात्रीचा हलका फुलका खावा आपण तिकडे दादर स्टेशनला. Panvel bye bye.
Bye bye Panvel. कुठे चाललाय तू? कुठे चालला फिरायला?
रत्नू कुठे चाललाय? त्याला वाटला वंदे भारत ट्रेनने जायचंय, लांब प्रवास करायचा त्याला वाटला. धावत पळत आम्ही कुर्ल्यावरून फास्ट ट्रेन पकडले दादरसाठी. चला दादर आलं, आम्ही उतरतोय दादरला. चला चला चला, आम्हाला लेट झालाय पण इकडे बघूया. साडेआठ वाजलेत. हो मग फायनली पोहोचतो इकडे. चला जाऊया आतमध्ये, शो सुरू झाला असेल. काउंटरला तिकीट विचारूया आपण. हा कुठे आहे? अच्छा तिकडे लागलाय बघा. आता हा शो सुरू आहे.
आज शुभारंभाचा पहिला शो आहे. गावकीत कंदाल आपले मित्रमंडळी, कोकणकर मंडळी सगळे आहेत. चला जाऊया, लेट झालं आपल्याला. काय होत आहे, बरं आहे ना? <laughs> एकदम मस्त. बऱ्याच दिवसानंतर थोडं लेट झाला मला.
झालं चालू ना?
सुरू झालं ना?
कधी साडेसातला?
हा, पावणे आठला झाला. ठीक आहे, जाऊया आपण.
मिटणी जमल्या नाही का झाल्या यांच्या चाव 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 चाव.
यांच्या घरात ना बोलवायला जायला लागते त्यांना.
ए, ए, ते, तर मी काय म्हणताय बरोबर, हा बघा, आता आपण नमनाच्या मीटिंग साठी जमलेला आहोत. हा, आणि कुठल्या पण शुभ कार्याची सुरुवात करायची झाली तर आपल्या कोकणात देवाला गाराणा घालून नारळ द्यायची मोठी प्रथा आहे. अरे वसाडी पडली तुमच्या तोंडावर.
आता काय झाला?
अरे माझ्या मागणं म्हणजे असं मागणं नाही, जिथं हाव तिथूनच बोला. बोलू का नको? ए देवा महाराजा, आज आमची पोरं जी काय नमन करत आहेत त्यांना चांगली म्हणायची सुबुद्धी दे रे महाराजा. जो कोण आडवा येईल त्याला उभा कर, उभा येईल त्याला आडवा कर. वडाची साल पिंपळास लाव, पिंपळाची साल वडास लाव, आणि ज्याचे दात त्याच्या घशात घाल रे महाराजा. आणि इथे जमलेल्या सर्व रसिक प्रेक्षकांना आणि आमच्या नमन कलाकारांना सुखी ठेव रे महाराजा.
बाबा लवकर विरारला जायचं लोकांना.
हा, हा नारळ फोडून झालेला आहे आणि देवाला गाराणा पण झालेला आहे. काय आता आपण आहे ना उद्यापासून नमनाच्या तालमीला सुरुवात.
अरे ए, बस करा. अरे बस. अरे मेला पैसे झाल्या. अरे तू तरी बस कर. तुला पेटी वाजवायचा पैसा मिळतील का? अरे बस करा, बस करा.
रात्रीचे सव्वा बारा वाजून आले गेलेत आताच आणि आम्ही आता पनवेलला पोचतोय. हा झोपलाय, प्रांजू पण झोपली होती, आता उठली. आणि शो लवकर संपला नाही तर कधी कधी बाराच्या नंतर बारा पाचची बारा दहाची काय ट्रेन आहे आपल्याला ती पकडायला लागते. निखिलच्या वगैरे आम्ही शो बघायला जातो तेव्हा नमन वगैरे. आम्हाला पनवेलवरून खूपच लांब पडतं. ह्या साईडला नाटकं नमन होत नाही आपल्या साईडला, शक्यतो होतात मराठी नाटकं होतात, पनवेलला आहे नाट्यगृह, पण आपल्या गावाकडचे लोक खूप कमी आहेत त्या साईडला. कोकणातली लोक जास्त करून वेस्टर्न लाईनला खूप, आता हळूहळू लोक पनवेलला पण शिफ्ट होत आहेत. कधीतरी होतील इकडे पण शो आपल्या गावाकडचे नमन वगैरे.
प्रांजू प्रांजूला पण जेवायचं का इकडे?
ते बोलतात आज आम्हाला पप्पाच्या ऑफिसमध्ये जेवायचं आहे, आमचं पण जेवण घेऊन.
हा हा.
इथे वांग बटाट्याची भाजी, त्याच्यानंतर ही आपलं डालवी.
डावी.
बरेच दिवस घरच्या रेसिपी नाही बघायला मिळत आहे तुम्हाला, जरा समजून घ्या आम्हाला.
हा,
काय माहिती आहे का, मेहनत केल्याशिवाय फळ नाही.
हे काय आहे?
हे दही आहे अंदर.
आम्ही यूट्यूब करता करता बाकीच्या गोष्टी पण पूर्वीपासून करत होतो, असं नाही, पण बऱ्याच हा बऱ्याच जणांना वाटतं का यूट्यूबवरती व्हिडिओ केले झाली मजा यांची, <laughs> असं नाही.
करत होतो. हो हो, काही गोष्टी बघाव्या लागतात सगळ्या. हो हो, तेच ना.
बॅकग्राऊंडला कामं असतात सगळी आणि प्रत्येकजण आपापलं सगळं सांभाळून करत असतो.
हम्म,
तुम्हाला पण करमणूक करवतो, सगळं असतं.
बरोबर.
सो चला या जेवायला. भाकरी आणि मस्त भाजी वगैरे आहे.
हम्म
आणि हे मस्त आंबे पहिले खायचे आम्हाला.
हम्म ते कापूया पहिले.
तसे आम्ही खातोच रत्नागिरी हापूस, पण आज पायरी झालं तर जरा नवा करूया यावर्षी. गावची चटणी पण आहे इकडे.
हम्म, आता हे पायरीचा आंबा आपण कापून बघूया किती टेस्टी आहे तो.
पायरीचा आंबा जरा कापूया. हा हा हा, एक नंबर.
एक नंबर, हा आंबाच एक नंबर.
झाडावरतीच बहुतेक पिकलाय तो.
हा एकेकाळी ह्याला हापूस आंब्याला पण फेल करेल एवढा आंबा, एवढा आंबा भारी असतो हा.
फेल करेल एवढा आंबा भारी असतो. आता मला राहत नाही. <laughs> आंबा बघा एकदम भारी.
हम्म, खूप भारी. ज्याने खाल्लंय त्यांना नक्की माहिती असणार.
हा, जे गावाकडचे कोकणात आहेत त्यांना बरोबर माहिती असेल आंबा पायरीचे काय टेस्ट असते ती.
नाही,
आम्ही त्याला सा कातडी सकट खातो, म्हणजे साली सकट खातो.
काय एक नंबर. हो ना,
ती गोड आहे.
याला साली सकट खायचं असतं प्रांजू, साल नरम असते एकदम.
खूप भारी लागतो हा आंबा.
नरमच आहे.
पण तो साली सकट खायचं असतं, मस्त लागतं.
आणि हा फळ बघ एवढा मोठा आहे, फळ बघ एवढा मोठा आहे.
फळ मोठं मोठं फळ आहे, दोनशे पन्नास ग्रामच्या वर एवढं फळ मोठं आहे.
माझा हात एवढा आहे.
हा प्रांजूच्या हाता एवढं आहे बघा, मस्त एकदम गोड, एकदम भारी.
गोड आहे ना?
पण पायरीचा यावर्षी पहिल्यांदा ही पेटी मागितली, म्हणजे आम्ही विकायलाच आणलेत पाच पेटी, त्यातले काही पिकलेत. तर तुम्हाला पण दाखवतो जेणेकरून तुम्हाला समजेल ऑर्डर करताना.
साखर पण गोड आहे.
एक नंबर. आम्ही गावाकडे तर पाडायचो दगडाने आणि सालीसकट खायचो, म्हणजे कातडी नरम असायची.
हा ना, छान लागतं तो.
एक नंबर. आमच्या शाळेच्या समोर आहे ना मोठी पायरी होती, तिथं तुटली, पण लहानपणीच्या आठवणी सगळ्या आंब्याच्या.
बरोबर. काय तू सांगतोयस? काय बोलतोयस? कसा आहे?
मस्त आहे.
नक्की?
बाटा खातो बाटा,
प्रांजू दीदी बघ कशी खाते. चला मी पण टेस्ट करते एक. गोड आहे ना. हम्म. बघा.
पूर्ण एकदम आतमध्ये खराब जरा निघणार नाही, केमिकल विरहित आहे.
नाही, हा आंबा नाही. हम्म.
केमिकलने पिकवत नाही आपण आंबे, त्यामुळे आपले आंबे पिकायला वेळ घेतात, पण ओरिजिनल.
हा वेळ जातो, कधी कधी दहा दिवस पण जाते पिकायला, पण तो आंबा एक नंबर चांगला व्यवस्थित आणि पूर्ण पिकणार, पूर्ण येलो कलर येणार त्याला.
हम्म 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 हो.